नवीन वर्षातील सर्वात पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. या सणानिमित्त नातेवाईक व मित्रपरिवारामध्ये तिळगुळ वाटण्याची प्रथा आहे. यंदाच्या वर्षी तुम्हाला तिळगुळाचे लाडू किंवा वडी बाहेरून विकत आणावी लागणार नाही, कारण हे तिळाचे लाडू व वडी तुम्हाला घरच्या घरी बनवता येणार आहे. त्यासाठी आज आपण कोणत्याही प्रकारचा पाक न करता ही मऊसूत तिळाची वडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. नमस्कार, मी स्मिता. माझ्या या Smita's Recipes तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. येथे मी तिळाची वडी करण्यासाठी 1 कप गावरान तीळ घेतले आहेत, 1 कप गूळ घेतला आहे आणि अर्धा कप शेंगदाणे घेतले आहेत. या गावरान तिळाच्या ऐवजी तुम्ही पांढरे तीळ देखील घेऊ शकता. आता हे तीळ मी एका कढईमध्ये काढून घेतले आहेत, ते आता भाजून घेऊ. हे अशा पद्धतीने उन्हातल्याच्या साहाय्याने सतत हलवून हे तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहे. लो गॅस फ्लेमवरती अशा पद्धतीने हे तीळ आपल्याला खमंग भाजून घ्यायचे आहे. हे तीळ जर प्रमाणापेक्षा जास्त भाजले गेले तर याची चव कडवटसर होऊ शकते, म्हणून हे प्रमाणातच भाजणे गरजेचे आहे. तीळ या ठिकाणी व्यवस्थित भाजून झाले आहेत. आता मी गॅस बंद करून टाकत आहे. हे तीळ थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता याच कढईमध्ये शेंगदाणे देखील मी भाजून घेत आहे. हे शेंगदाणे देखील अशा पद्धतीने लो गॅस फ्लेमवरती उन्हातल्याच्या साहाय्याने सतत हलवून भाजून घेऊ. हे शेंगदाणे आपल्याला व्यवस्थित खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे येथे व्यवस्थित भाजून झाले आहेत. शेंगदाणे देखील थंड होण्यासाठी या प्लेटमध्ये काढून घेऊ. तीळ व शेंगदाणे थंड होत आहेत तोपर्यंत एकीकडे आपण सुके खोबरे अशा पद्धतीने खिसून घेऊ. हे खिसून घेतलेले खोबरे एका वाटीमध्ये काढून घेऊ. आता हे भाजलेले तीळ थोडेसे मी या बाउलमध्ये काढून घेत आहे. हे खिसून घेतलेले सुके खोबरे व भाजून घेतलेले तीळ मी शेवटी तिळाच्या वडीवरती गार्निशिंगसाठी वापरणार आहे. आता हा गूळ चाकूने बारीक कट करून घेऊ. येथे मी या वडीसाठी पुरणपोळीला जो गूळ वापरतात तो गूळ वापरलेला आहे. गूळ अशा पद्धतीने चाकूने कट केल्यामुळे तो चिरत असताना त्यात काही खडे किंवा कचरा आढळल्यास तो त्याचवेळी बाजूला काढून टाकता येतो. तसेच गूळ चिरल्यानंतर तो अशा पद्धतीने कपाने मोजून घ्यायचा आहे. जर तुम्ही अशा पद्धतीने गुळाचे तुकडे जर कपाने मोजून घेतले तर गुळाचे प्रमाण वडी बनवताना कमी जास्त होऊ शकते. तसेच वडी बनवताना गोडाचे प्रमाण देखील बिघडू शकते. शेंगदाणे थंड झाले आहेत. आता एका प्लेटमध्ये मी ते काढून घेत आहे. अशा पद्धतीने हातावरती चोळून या शेंगदाण्यांची सालं काढून घेऊ. अशा प्रकारे सर्व शेंगदाण्यांची सालं मी काढून टाकली आहे. तुम्ही ही वडी शेंगदाण्यांची सालं तशीच ठेवून देखील बनवू शकता. आता हे भाजलेले शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ओबडधोबड वाटून घेऊ.
ह्या अशा प्रकारे शेंगदाणे मी पल्स देऊन ओबडधोबड वाटून घेतले आहेत. ते आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता हे तीळ देखील शेंगदाण्यांप्रमाणे पल्स देऊन ओबडधोबड वाटून घेऊ. तीळ हे आपण 1 कप घेतले असल्यामुळे ते जास्त आहे, त्यामुळे मी ते 2 टप्प्यामध्ये वाटून घेणार आहे. हे अशा प्रकारे हे तीळ मी ओबडधोबड वाटून घेतले आहे आणि आता ते एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता हे उरलेले तीळ देखील ओबडधोबड वाटून घेऊ. आता हे ओबडधोबड वाटून घेतलेले तीळ मी या प्लेटमध्ये काढून घेत आहे. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट आणि थोडासा तिळाचा कूट टाकून घेऊ. आता यामध्ये थोडासा चिरून घेतलेला गूळ टाकून घेऊ, थोडी वेलची पूड आणि थोडेसे साजूक तूप देखील टाकून घेऊ. गूळ मेल्ट होईल व शेंगदाणे तसेच तिळाचे थोडेफार चंक्स राहतील असे हे मिश्रण वाटून घेऊ. आता हे मिश्रण प्लेटमध्ये काढून घेऊ. अशाच पद्धतीने हे सर्व मिश्रण वाटून घेऊ. हे सर्व मिश्रण अशा प्रकारे मी वाटून घेतले. या मिश्रणाचे तुम्ही छोटे छोटे लाडू देखील वळून घेऊ शकता. हे अशा प्रकारे तिळाचे लाडू कसे बनवायचे याचा व्हिडिओ मी यापूर्वी या चॅनलवरती अपलोड केला आहे. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही जाऊन ती चेक करा. आता या स्टीलच्या प्लेटमध्ये थोडेसे साजूक तूप टाकून घेऊ. हे अशा प्रकारे ब्रशच्या सहाय्याने ते पसरून घेऊ. हे अशा पद्धतीने तूप प्लेटला लावल्यामुळे जेव्हा वडी आपण चाकूने कट करतो त्यावेळेस ती प्लेटला न चिकटता व्यवस्थित ती आपल्याला काढता येईल. आता हे सर्व मिश्रण या प्लेटमध्ये काढून घेऊ. हे सर्व मिश्रण उन्हातल्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने प्रेस करून घेऊ. आता यावरती थोडेसे भाजलेले तीळ टाकून घेऊ. खिसून घेतलेले सुके खोबरे देखील टाकून घेऊ. आता हे उन्हातल्याच्या साहाय्याने प्रेस करून घेऊ. आता हे सर्व मिश्रण सेट होण्यासाठी झाकून 30 मिनिटं बाजूला ठेवून देऊ. 30 मिनिटं झाली आहेत. आता हे मिश्रण व्यवस्थित सेट झालेले आहे. आता याचे चाकूने चौकोनी तुकडे कट करून घेऊ. ही वडी तुम्ही डायमंड शेपमध्ये देखील कापून घेऊ शकता. ही वडी तुम्ही तुम्हाला पाहिजे तशी छोट्या मोठ्या आकारामध्ये ठेवून कट करून घेऊ शकता. हे अशा प्रकारे मी ही वडी चौकोनी शेपमध्ये कापून घेतली आहे.
यातील एक वडी मी तुम्हाला चाकूने काढून दाखवते कशी बनली आहे ती. एकदम मऊसूद अशी तिळाची वडी बनवून तयार आहे. या साहित्यात या आकाराच्या 24 तिळाच्या वड्या बनवून तयार होतात. ही वडी लहान मुले व वयोवृद्ध देखील खाऊ शकतील इतकी ती सॉफ्ट आहे. यंदाच्या मकर संक्रांतीला अशा पद्धतीने तिळाची वडी नक्की बनवून पहा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओच्या खाली जे लाईकचे बटन आहे ते तुम्ही प्रेस करा. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर अशाच प्रकारच्या टेस्टी रेसिपीज पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा.